सहा वाजल्यापासून पाटील पाच वाजता शिवनेरीमध्ये दाखल झाले न झोपता पाटील शिवनेरीच्या दर्शनासाठी गेलेले आहेत या ठिकाणी सहा वाजल्यापासून दहा हजारहून अधिकची वाहनं खेड तालुक्यातनं बायपास मार्गे गेली आहेत पुणे जिल्ह्यातील सर्व तालुक्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्या जेवणाची नाश्त्याची व्यवस्था केली मी त्या पाटलांच्या ताप्यातल्या आलेल्या लोकांना विनंती करेन की आपण हायवेने जागोजागी आपली व्यवस्था केली त्या ठिकाणी आपण व्यवस्थेचा लाभ घ्यावा आणि खेड तालुक्यातील सर्व मराठा बांधवांना विनंती करेन की येणाऱ्या तासाभरामध्ये मनोजी जारंगे पाटलांचं आगमन राजगुरुनगरमध्ये मार्केट यार्डच्या शिवाजी महाराज पुतळ्या परिसरामध्ये या ठिकाणी होणार आहे इथून पाटील महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून नंतरनं हुतात्मा राजगुरू सुखदेव भगतसिंगांच्या स्मारकाजवळ त्या ठिकाणी पुष्पहार अर्पण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मुंबईच्या दिशेने पाटील त्या ठिकाणी निघतील आणि तालुक्यात आज खेड तालुका सक्कल मराठा समाजाच्या वतीने योद्धा मनोज दादा पाटील काल रात्री सकाळी म्हणजे पाठ्या शिवनेला आलेले आहेत आणि त्याच्यानंतर आता मनसर मार्गे मुंबईला आपला आरक्षणासाठी जाणार आहे तर आता आपण पाहू शकता तर राजगुनाथ शहरामध्ये सकाळपासून हजाराच्या संख्येने या ठिकाणी मराठा बांधव उपस्थित सकाळपासून आपण पाहिलं असेल हजाराच्या संख्येने या ठिकाणी मराठा बांधव मुंबईसाठी रवाना झालेला आहे या खेड तालुक्यात सुद्धा हजाराच्या संख्येने मराठा बांधव मुंबईला जाणार आहे तर खेड तालुक्याच्या वतीने वीस ते पंचवीस मुंबईला जातील अशा प्रकारची खेड तालुक्यातील सक्कल समाजाच्या केलेली आहे या ठिकाणी आपण पाहू शकता तर सिक्कल मराठा खूप मोठ्या प्रमाणात ताकदीने उपस्थित झालेला आहे सगळ्यांचं एकच विचार आहे की आम्हाला मिळालं पाहिजे सरकारला आमची एकच विनंती आहे तुमची सत्ता मंत्रालयात मराठ्याची ताकद आहे याची तुम्ही दखल घ्यावी ही सरकारला विनंती आहे Wọn yóò ṣe lọ ṣí lọ́wọ́ òkè ìdánimọ̀.